नमस्कार, मी मनीष गजानन साळुंके, माजी नगरसेवक, भारतीय जनता पार्टी. आज इथं निषेध व्यक्त करण्याकरता मी उभा उभा आहे. जी घटना, जी शर्मकार आहे, ज्या महाराष्ट्रामध्ये अनेक लोकनेते आपल्याकडे घडले, सामाजिक कार्य, सामाजिक नेते, सामाजिक चळवळ करणारी लोक, अत्यंत देशात जगात नाव लौकिक करणारी अशी लोक, आणि आज ह्या अशा महाराष्ट्रामध्ये ज्या बारावीची विद्यार्थिनी होती, जी लक्ष्मी राम सोळंकी म्हणून आहे, एका अत्यंत दुर्गम भागामध्ये त्या गावामध्ये जे उमरी उमरी जे गाव आहे त्या उमरी गावामध्ये बीड जिल्ह्यामध्ये आहे, त्या जिल्ह्यामधली काही टवाळखोर पोरं आणि तिथली जी सरपंच असतील, पोलीस पाटील असतील किंवा त्या संबंधित डॉक्टर असतील किंवा त्या संबंधित पोलीस प्रशासन असेल, अत्यंत घाणेरड्या प्रकारे ती घटना घडल्यानंतर सुद्धा त्या मुलगी जिवंत अवस्थेत परिस्थितीत असताना देखील तिला जो विलाज दिला गेला पाहिजे होता, तिचा उपचार जो करणं गरजेचं होतं, तर ते रात्रभर वाट पाहत होते की ती मुलगी कधी मृत्युमुखी पडते आणि आम्ही ते मैतीचं सामान ते सकाळच्या वेळी तिथं आणून त्यांनी ठेवलं आणि कुटुंबाला विश्वासात न घेता, परिवाराला विश्वासात न घेता त्या मैतीची विल्हेवाट लावायचं, कुठलाही गुन्हा दाखल करण्याकरता पोलीस चौकीमध्ये जा न जाणे किंवा कुठल्याही पोस्टमॉर्टम जो करणं अपेक्षित असतं, गरजेचं असतं, ते देखील आपण जे काही करणं गरजेचं होतं ते काही कुठल्याच गोष्टी पोलीस प्रशासनाने आणि त्या गावातल्या ज्या काही जी नीती मंडळी आहे, जे काही त्या संबंधित जे पूर्वनियोजित जे काही त्यांनी जो षडयंत्र रचला, आज या छोट्याशा जीवाला, आज या एका पालामध्ये झोपड्यामध्ये राहणारी जी मुलगी होती त्या मुलीबरोबर ते एवढा अमानुष अत्याचार अन्याय ज्यांनी केली, अशा या अत्याचार करणाऱ्या अशा नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. या फाशी शिक्षा करता आम्ही देवेंद्र फडणवीस असतील, आमचे देशातले पंतप्रधान मोदीजी असतील, जे प्रशासन चांगल्या प्रकारे आज या देशामध्ये चालवत आहेत, जर ह्या जर घटना आपल्या जर मुली सुरक्षित नसतील आणि त्यातून ज्या मुलीकडतं तिच्या हाताने भविष्यामध्ये सामाजिक कार्य घडणार होतं, समाजाकरता काहीतरी आणि कुटुंबाकरता काहीतरी तिला करायचं, करून दाखवायचं होतं, अशा मुलीला जर असं जर काही काही टवाळखोर लोक जर तिला अशा घाणेरड्या प्रकारे तिच्यावर अन्याय, अत्याचार आणि अमानुष प्रकारे तिच्यावर बलात्कार करून तिला जर अशा पद्धतीने मारणार असेल तर ही सगळ्यात मोठी शर्मेची बाब आहे. आणि अशा लोकांना जर समाजामध्ये जर वावर जर तर यांच्या लोकांचा असेल तर या समाजाला या लोकांपासून धोका आहे. जे कोणी संबंधित जे काही या मंडळी आहे सर्व, या सर्व मंडळींना योग्य ते कारवाई त्यांच्यावरती झाली गेली पाहिजे आणि योग्य ते गुन्हे त्याच्यावरती दाखल झाले पाहिजे, एवढीच मी प्रशा-, पोलीस प्रशासनाला आणि राज्य सरकारला विनंती या ठिकाणी करतो. अथवा आम्ही रस्त्यावरती येणार आहोत आणि रस्त्यावरती येऊन ज्या पद्धतीने ज्या आमच्या ज्या काही मागण्या आहेत, ज्या गोष्टी करता, ज्या घटना करता आमची जी त्रिवेद, आमचं जे काय आम्ही निषेध केला, आम्ही जे कळकळीची विनंती करणार आहे ती रा-, रास्त पद्धतीने करणार आणि त्यांनी ती करावी एवढंच या ठिकाणी मी सांगतो. आणि येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यांना, सर्व कलेक्टरांना आमचे समाजाच्या जो काबड कष्ट रात्रंदिवस करून या समाजाला कायम का मदत करण्यात आलेला आहे. जर छत्रपती शिवरायांच्या काळात जर गेला, महाराणा प्रतापांच्या काळात गेला, तर हा लोहार समाज जो घिसाडी समाज आहे हा कायम समाजाच्या उपयोगी आलेला आहे. दुश्मनांच्या विरोधात कायम यांनी ढाल तलवारी निर्माण करून या फौजेला, या सैनिकांना आपल्या पाठबळ दिलेले. जर अशा कुटुंबाला, जे गरीब कुटुंब आहेत यांच्यावरती जर अशा अमानुष प्रकारे जर अत्याचार होणार असतील तर ही खूप मोठी शर्मेची बाब आहे, एवढंच या ठिकाणी बोलतो. या ठिकाणी योग्य ते कारवाई पोलीस प्रशासन, देवेंद्र फडणवीस असतील, आमचे मुरलीधर अण्णा मोहोळ असतील, हेमंत भाऊ रासने असतील, चंद्रकांत पाटील असतील, माधुरी मिसाळ असतील, यांनी यात पूर्णतः व्यवस्थित लक्ष घालावं आणि या पीडित कुटुंबियांना न्याय मिळवून द्यावा, एवढंच या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.